सांगलीतील गावभाग परिसरात झालेल्या हाणामारीत दोघेजण गंभीर जखमी झाल्याचा प्रकार घडला. या प्रकरणी SANGLI शहर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्याद दाखल करण्यात आल्या आहेत. यामध्ये चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नागेश अनिल ग नवले, वय वर्ष बत्तीस, राहणार रामनगर, साई मंदिरानजीक, SANGLI यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार रविवार दिनांक पंधरा रोजी रात्री अकराच्या सुमारास फिर्यादी नागेश हा त्याचा मित्र विजय जाधव यास घरी सोडण्यासाठी गेला होता. तो परत येत असताना गावभागात संशयित संग्राम मोरे याने नागेश यास अडवले आणि विजय यास घरी का सोडले असा जाब विचारला आणि यावरून झालेल्या वादावादीतून संशयित संग्रामसह प्रदीप कोकरे, अमोल टिपूगडे सर्व राहणार गावभाग SANGLI यांनी नागेश या दगडाने तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्याचप्रमाणे नागेश यांच्या दुचाकीची तोडफोड केली. दरम्यान प्रदीप हिंदूराव कोकरे, वय वर्ष छत्तीस, राहणार हरिपूर पाटणे प्लॉट यांनी गॅ माने गॅरेजच्या मागे SANGLI याने दिलेल्या फिर्यादीनुसार रविवारी रात्री अकराच्या सुमारास फिर्यादी प्रदीप हे त्याचे मित्र संग्राम मोरे असे दोघेजण अमोल अशोक टिपुगडे यास त्याच्या घरी सोडण्यासाठी गेले होते. त्यावेळी संशयित नागेश नवले याने त्यास वाटेत अडवले. तू काय टग्या लागून गेलास का असं विचारून त्याच्याशी वाद घातला. नवले याच्याजवळ असणाऱ्या कटरने संग्राम मोरे याच्यावर वार केला. मात्र तो वार संग्रामने चुकवला आणि त्यावेळी प्रदीप आणि अमोल हे भांडणी सोडवण्यासाठी गेले असता संशयित नागेश यांनी अमोल याच्या छातीवर तर प्रदीप यांनी यांच्या मांडीवर कटरने वार करून जखमी केले. पोलिसांनी दोन्ही बाजूकडील फिर्यादी नोंदवून घेऊन चौघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.